संख्येने उपस्थित स्वाभिमानी ऐतिहासिक क्षणाचे साक्षीमान गाडून माणसाला माणूस म्हणून जगायला शिकवण्यासाठी परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देशाला अर्पण केलं आणि संविधानामध्ये स्वातंत्र्य समता बंधुता आणि सामाजिक न्याय प्रवर्धित केला दलित पीडित वंचित घटकाला जो पिढ्यानपिढ्या पिढ्या गुलामगिरी दबलेला आहे खचलेला पिचलेला आहे त्या वर्गाला सत्तेमध्ये बसवण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये तरतूद केली आणि एकोणीसशे छप्पनला ला धर्म दीक्षा देऊन बाबासाहेब आंबेडकरांनी एका वाक्यात सांगितलं आम्हाला की तुम्हाला सत्ताधारी जमात बनायचं आहे घरी जाऊन घराच्या भिंतीवरती लिहून ठेवा की मला सत्ताधारी जमात बनायचं आहे म्हणून ज्या दिवशी बाबासाहेबांनी आम्हाला हे सांगितलं त्या दिवसापासून या क्षणापर्यंत आम्ही फक्त सत्ताधारी जमात बनायचं हे बोलतच आलोय आणि स्वप्नच बघत आलोय मात्र सत्ताधारी जमात बनण्याचा कधीही प्रयत्न केला नाही ज्या ज्या वेळेला ऐक्या घडून आम्ही सत्ताधारी जमात बनण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला आमचे सतरा आमदार आणि सात खासदार निवडून आले त्याच ऐक्याला काही लोकांची दृष्ट लागली आणि आज अखेर बहुजन वर्ग एकत्र यायला तयार नाही वेगळा बौद्ध वेगळा चर्मकार वेगळा तेली मालिक साळी वेगळे वेगवेगळ्या गटधटामध्ये विकुरल्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांचं सत्ताधारी जमात व्हा म्हणण्याचं स्वप्नच राहिलं आणि हे स्वप्न पूर्ण करण्याची जबाबदारी त्यावेळेला रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष दिवंगत माजी राज्यपाल रासू गवई साहेब यांनी सुरुवात केली त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्र राज्यामध्ये विशेषतः सातारा जिल्ह्यामध्ये सत्ताधारी जमात बनण्याचा आम्ही कसोशीने प्रयत्न करत आहोत लोकसभेची निवडणूक लढवली आम्हाला महाविकास आघाडीवरती टीका टिप्पणी करायची नाही आम्हाला माहितीवरती सुद्धा टीकाटिपणी करायची नाही माहिती म्हटलं आणि महाविकास आघाडी म्हटलं महाविकास आघाडी म्हटलं की प्राधान्यानं काँग्रेस मांडली जाते ज्या काँग्रेसनं स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्ष हा जातीवाद पोचला जबाबदारीचं भान ठेवून सांगतो ज्या काँग्रेसने जातीवाद पोचला त्या काँग्रेसने जातीवाद पोचल्यामुळं आज आर एस एस खुल्यापणे शस्त्र येऊन संचालन करतीया आणि आताचं भाजपचं सरकार पोचलेला जातीवाद फक्त उघड करतय आहे म्हणजे दोघही आम्हाला घातक आहेत त्यामुळे आम्हाला भाजपवर पण टीका करायची नाही काँग्रेसवर पण करायची नाही माहितीवरती पण करायची नाही महाविकास आघाडीवरती करायची नाही मग आमचा हेतू काय आहे बाबासाहेब आंबेडकरांचं स्वप्न जे आहे सत्ताधारी समाज म्हणा यासाठी आम्हाला आमचा पक्ष वाढवायचा आहे आम्हाला आमची लोकसेवा जागी करायचे आहेत आम्हाला आमची लोक शहाणी करायची आहेत मातंड असला तर तो आमचा भाऊ आहे चर्मकार असला तर तो आमचा भाऊ आहे साळी माळी ते असल बारा बलुतेदार असल अठरा पगड जात असल हा आमचा भाऊ आहे या सगळ्या भावांना एकसंग करून येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीला आम्हाला सामोरे जायचं आहे लोकसभेला आम्ही निर्णय घेतला होता महाविकास आघाडीने आम्हाला जर आवाज दिला तर महाविकास आघाडीला आपण सहकार्य करू कारण महा शंभर टक्के जातीवादी आहे त्यामुळे त्यांना सहकार्य करायचा प्रश्न निर्माण होत नाही मात्र महाविकास आघाडी ही काही अंशी ब्राह्मणात राहिली ब्रह्मात राहिल्यामुळे महाविकास आघाडीचा सातारा जिल्ह्यामध्ये ब्रह्माचा बपडा फुटला आणि आम्ही मात्र आमची निवडणूक लढवून सध्या तीन हजार बासष्ट मतदान घेऊन सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये किंगमेकरची भूमिका बजावली तोच आधार घेऊन आम्ही जाहीरपणे आज जा, या जा, प्रतापशनगराच्या ऐतिहासिक ठिकाणी ऐतिहासिक ठिकाणी एवढ्यासाठी साठी म्हणायचं प्रतापचे नगर मध्ये कष्टकारी समाज आहे नगर मध्ये हातावर पोट घेऊन फिरणारा समाज आहे नगर मध्ये कंपनी मध्ये काम करणारा समाज आहे नगर मध्ये कचरा वेचणारा समाज आहे नगर मध्ये भंगार गोळा करणारा समाज आहे दलित पीडित समाज हा प्रतापशिंग नगर मध्ये मात्र या नगरला जा, जा, जाणीवपूर्वक प्रशासनाने टार्गेट करून बदनाम करण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि याची जाणीव करून देण्यासाठी माननीय चंद्रकांत यांची कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून अधिकृत उमेदवार म्हणून घोषणा झाल्यानंतर आरक्षण बचाव अभियानाच्या माध्यमातून संवादाची पहिली फेरी झाली आज मात्र निर्धार मेळाव्याच्या माध्यमातून प्रचाराची संवादाच्या दुसऱ्या फेरीला सुरुवात केलेली आहे आणि त्यासाठी आम्ही त्या ऐतिहासिक नगर ठिकाण ठरवलेलं आहे या प्रतापशि नगरमध्ये मध्ये बाबासाहेब आंबेडकरांसाठी बाबासाहेब आंबेडकरांच्या साठी जीव देणारी लोक तयार आहेत या प्रतापश्री नगर मध्ये लोकशाही साहित्य रत्ना अण्णाभाव साठेंसाठी वीर वाचनांसाठी प्राणाची आहुती देणार सुद्धा समाज या प्रतापश्री नगर मध्ये आहे मात्र काही अंशी प्रतापशिंग नगर समाजाला बदनाम करण्यात आले काही लोकांनी चुकीची भूमिका घेतली असल माणूस मुळात वाईट नसतो त्याला परिस्थिती वाईट बनवते काही परिस्थितीने वाईट बनवलं असेल मग बोटा मोजण्या इतपत लोक काही गुन्हेगारीकडे वळले असतील मात्र त्यांची पोरं बाळ जगलीच नाही पाहिजे त्यांचे वडीलधारे जे आहे वयस्कर आई वडील आहेत हे जगलेच नाही पाहिजे एवढा नालायक विचार करू जिल्हा प्रशासनाला प्रताप नगर मध्ये बेकायदेशीर बुलडोजर चढवला आणि सगळ्यांना बेघर केलं यावेळेला मानवाधिकाराचा आणणारे तथाकथित मानवाधिकाराचे अध्यक्ष भांग पिऊन झोपा काढतात की काय अरे एखादा व्यक्ती गुन्हेगार असेल किंवा गुन्हेगार व्हायला प्रवर्त केला असेल त्याच्या बायका बोर् तुमचं काय वाकडं केलंय त्याच्या वडील अरे आईबापांनी तुमचं का वाकडं के आई काय केलंय सातारा जिल्हा पोलिसांनी सुद्धा सुपारी घेतल्या पद्धतीनं प्रताप जी केलेली कारवाई या कारवाईचा हिसाब चुकता करायचा म्हणून आम्ही प्रताप जयनगर मधनं कोरेगाव विधानसभा मतदारसंघात चंद्रकांतदा कांबळे प्रचाराची दुसरी फेरी सुरू करतोय आम्हाला खात्री आहे या ठिकाणी काही समाज माहितीच्या बाजूने काही समाज महाविकास आघाडीच्या बाजूने दोन्ही बाजूने लोक घाबरले प्रस्थापितांच्या दबावला बळी पडलेले खचलेले पिचलेत मात्र मतदानाच्या रूपानं जे लोकसभेला केलं तीच भूमिका प्रतापसिंहनगर मध्ये कोरेगाव विधानसभा मतदारसंघामध्ये बजावली जाईल हा आत्मविश्वास माझ्या माणसांबाबत मला आहे कारण मला खात्री आहे मातंग असू जन्मकार असू अथवा बौद्ध असू हा काही झालं तरी बाबासाहेबांच्या विचाराची प्रतारणा ना करणार नाही अण्णाच्या विचाराची प्रतारणा ना करणार नाही म्हणून आम्ही प्रचाराचा दुसरा टप्पा प्रताप नगर बंद सुरू केलेला आहे प्रतापश्री नगर मधल्या आभालवृद्ध माया बहिणीला लहान लेकरांना नम्र निवेदन आहे काँग्रेसवाले असू महाविकास आघाडी असू द्या यांना संविधान बदलायचं आहे महायुतीवाले भाजप असू द्या शिवसेना द्या यांना संविधान बदलायचं आहे संविधान बदललं की पूर्ण मनुस्मृती लावणार आहेत मग तुमच्या गळ्यात मडका आणि ढोंगरावर झाडू बांधणार आहे बायकांनी फक्त खरकाटच काढायचं पोरच जन्माला घालायचं नोकरी व्यवसाय करायचा नाही पुरुषाच्या बरोबरीत उभं राहायचं नाही ह्यांना हे हिंदू राष्ट्र घडवायचं आहे बाबासाहेब आंबेडकरांना शिवाजी महाराजांना हे असला हिंदू राष्ट्र मान्य नव्हतं संत बाबासाहेब आंबेडकरांचं हिंदुत्व आम्हाला मान्य आहे होय शेंडी जाणव्याचं हिंदुत्व मान्य नाही म्हणून आम्ही ना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सोबळावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे त्यामुळे प्रताप सेने तमाम असं कोरेगाव विधानसभा मतदारसंघातल्या सूजन मतदार बंधू वगिर्या नम्र विनंती हात जोडून विनंती करतोय वनविभागामध्ये अधिकारी म्हणून रिटायर झालेले सर्वसामान्य कुटुंबातले माननीय चंद्रकांतदा कांबळे हे पश्चिम महाराष्ट्राचे महासचिव म्हणून डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या मार्गदर्शनाखाली काम करतायत सर्वसामान्य कुटुंबातला माणूस आहे तुमच्या हक्काचा माणूस आहे तुमच्या जीवाभावाचा माणूस आहे भल दारू कुणाजवळ नाही घ्या पैसे कुणाजवळ नाही घ्या मटण कुणाजवळ नाही घ्या मात्र बटन दादा कांबळेचाच दाबून त्यांना प्रचंड माताने विजय करायचा आहे तिसऱ्या फेरीला चिन्ह घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येणार आहे आम्ही लोकसभेला घोषित केलं होतं काही झालं तरी आम्ही माघार घेणार नाही आज सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची शपथ घेतो साहित्यरत्न लोकशाही साठेंची शपथ घेतो संत रोहिदासांची शपथ घेऊन सांगतो शिवरायांची शपथ घेऊन सांगतो वाटेल ते झालं तरी माया भगिनी रूप कोरेगाव विधानसभा मतदारसंघातून आर पी आय चा अधिकृत उमेदवार चंद्रकांतदा कांबळे ही तेवढ्याच तातीनं लढत देणार दोन्ही आमदार पाडणार दोन्ही आमदार शिंदे मात्र विकासाचे वांदे हे दोन्ही आमदार गळ्यात गळा कधी घालतील ना तुमचा आमचा गळा कापतील यासाठी चंद्रकांत बाबा कांबळेला प्रचंड बहुमतेने विजय करायचाय काही झालं तरी आम्ही ही निवडणूक लढवणार आहे हा आमचा शब्द शपथ घेऊन जनतेला सांगतो जनतेने मात्र आपलाच नाही करू म्हणून पदरात घेऊन बहुमताने विजय करावा येणाऱ्या अठरा तारखेला कोरेगाव मधील मंगल कार्यालयामध्ये निर्धार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे कोरेगाव विधानसभा मतदारसंघातले तमाम मतदार नागरिक यांनी उपस्थित राहावं त्याची प्रचाराची दुसरी फेरी आणि आम्ही पब्लिश करत आहोत हँडवेल आहे हे निर्धार मेळाव्याचं हँडवेल आहे निर्धार मेळावा आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे आणि त्या निर्धार मेळाव्याला आम्ही स्पष्टपणे उल्लेख केलेला आहे स्वातंत्र्यानंतर सत्तर वर्ष काँग्रेसने पोचलेला जातीवाद आणि भाजपचा उघड जातीवाद असल्याने सकल गरीब सुद्धा आरक्षण भेटलं पाहिजे सकल मराठ्यांसह मागासवर्गाचे खच्चीकरण करण्यासाठी शिक्षण आणि आरक्षण रद्द करण्याचा हेतू उतरून लावण्यासाठी चंद्रकांतदा कांबळेंना प्रचंड मताने विजय करा हे सगळ्यांना मी मनपूर्वक आव्हान करतो आणि रजा घेतो जय भीम जय भारत जय शिवराय जय संविधान चंद्रकांत दादाचा